वरून कुरकुरीत आतमधनं सॉफ्ट मऊ लुसलुशीत हे आप्पे कसे बनवायचे ह्या आप्प्यांची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आणि त्यासोबत मस्त अशी ही शेंगदाण्याची चटणी आणि मसाला दहीसुद्धा मी यासोबत सर्व केलेलं आहे. चला मग आज आपण बनवणार आहेत मस्त असे मिक्स डाळीपासून मी हे आप्पे कसे बनवले ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, म्हणून व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. Varsha's Menuमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत मिक्स डाळीपासून मी हे आप्पे कसे बनवलेले आहेत. परफेक्ट मेजरमेंट मी यामध्ये सांगितलेले आहे. तुम्हाला जर एक छोटा बिझनेस जरी ओपन करायचा असेल तर त्या बिझनेसमध्ये म्हणजे छोट्या स्टॉलमध्ये सुद्धा हे तुम्ही आप्प्यांची रेसिपी ठेवा, खूप छान ही रेसिपी बनवून तयार होते आणि सगळ्या कस्टमरांना तुमची ही रेसिपी नक्की आवडेल. आता त्यासाठी एका वाटीचं किंवा कपाचं माप आपल्याला घ्यायचं आहे. इथं मी एक वाटीचं माप घेतलं आहे. हा रेशनचा तांदूळ मी घेतला आहे. हा तांदूळ आपल्याला चार वाटी घ्यायचं आहे. हे मी एका वाटीने मोजून घेतलं. चार वाटी जर आपण तांदूळ घेतला तर एक वाटी चण्याची डाळ घ्यायची आहे. माप लक्षात ठेवा. चार वाटी तांदूळ, एक वाटी चण्याची डाळ आणि अर्धा वाटी मुगाची डाळ मी घेतलेली. हे बघा, अर्धा वाटी मुगाची डाळ आणि अर्धाच वाटी मी इथं उडदाची डाळ घेतलेली. आता ह्या चारही वस्तूंना मी छान असं धुवून घेते आणि सात ते आठ तासासाठी मस्त असं पाण्यात भिजत घालून घेते. सात ते आठ तासासाठी मी याला मस्त भिजत घालून घेतलंय. हे बघा, मस्त भिजून तयार झालेत सगळे. वेगवेगळे मी यांना पाण्यात रात्रभरासाठी भिजत घालून घेतलेले होते. मस्त असे मऊ हे भिजून तयार झालेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये हे बॅटर टाकत जायचं. आधी आपण तांदूळ वाटून घेऊया. मी इथं असं थोडा थोडा करत तांदूळ टाकून घेते आणि मस्त असं बारीक अशी पेस्ट याची बनवून घेते. मी अशा पद्धतीने मस्त असं हे पेस्ट बनवून घेते आणि एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. पूर्ण असा तांदूळ मी दळून घेते. कधी पण हे पीठ जेव्हा काढू तेव्हा मोठ्या भांड्यात काढा, कारण हे अजून फुलून तयार होतं. कारण यामध्ये मी काही इनो सोडा वगैरे काहीच वापरला नाही, पण तरी पण हे छान असं फुलून तयार होतं. अशा पद्धतीने मी सगळे तांदूळ डाळ वाटून घेतले. त्यानंतर इथं अर्धा चमचा हळद आणि मीठ टाकले चवीनुसार. आता याला छान असं मिक्स करायचे. मी हे पूर्ण मिक्स करून घेते. हे बघा किती छान बारीक असं मी याची पेस्ट बनवून हे सगळं वाटून घेतलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये मस्त अशी चटणी टाकण्यासाठी बनवून घेऊया. तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक इंच अद्रकचा तुकडा, सात ते आठ लसणच्या पाकळ्या मी घेतल्या त्या इथं टाकून घेतल्या आहेत. आणि यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि छान असं आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. मस्त असं मी याला दळून घेते. हे बघा अशा पद्धतीने मी हे छान असं दळून घेतलं आहे आणि हे जे आपण पीठ बनवलं होतं यामध्ये याला टाकून घ्यायचं आहे. आता याला परत यामध्ये मी टाकते कोथिंबीर. मस्त अशी जास्त कोथिंबीर टाका, खूप छान चव याला येते. आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा किती छान हे मिक्स मी करून घेतलंय. आणि मिनिमम दोन नाही तर चार तास आपण याला फर्मेंट करण्यासाठी ठेवूया. हे कधीही रात्री जर भिजत घातलं तर सकाळी दळून घ्या आणि दहा वाजता नाही तर नऊ वाजता नाश्त्याला ही बनवू शकतात.
सकाळी तुम्ही कधीही
आता याला मी दोन तासासाठी झाकून देते.
आता मी इथं घेतले चटणी बनवण्यासाठी एक वाटी असे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे, चार ते पाच हिरवी मिरची आणि पाच सहा लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आधी हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि दळून घेते आणि मिरचीसुद्धा मी तशीच दळून घेतली. हे बघा, शेंगदाण्याचं कूट पण बनवून तयार आहे, मिरची पण दळून तयार आहे. आता इथं कढईमध्ये शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. मस्त असं कढईमध्ये दोन पळी तेल मी टाकलेलं आहे, अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरं छान असं तडकू द्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली. हे तडकल्यानंतर इथं थोडा मी कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर मी इथं हिरव्या मिरचीचे जे वाटण केलं होतं आपण, लसूण आणि हिरवी मिरची, ते आपल्याला इथं टाकायचं आहे. यामध्ये अद्रक वगैरे काहीच वापरू नका, नाहीतर खूप जास्त स्पायसी होईल मग. हे बघा, असं छान तडकल्यानंतर हिरवी हिरवी मिरची तडकल्यानंतर सुद्धा आपण यामध्ये आता पाणी टाकून घेऊया. पाण्याचं प्रमाण मी घेतलं इथं दोन ग्लास. एक वाटी शेंगदाण्याच्या कुटासाठी मी इथं दोन ग्लास पाणी टाकून घेते. हे बघा, अशा पद्धतीने दोन ग्लास पाणी मी टाकून घेतलेलं आहे. याला मस्त असं हाय फ्लेमवर आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे बघा, असं मी सगळं टाकून घेतलं आहे आणि जे आपण शेंगदाण्याचं कूट म्हणजे दाण्याचं कूट बनवून घेतलं होतं ते इथं मी पूर्ण टाकून घेते. अशा पद्धतीने याला मिक्स करून घेतलं आणि मिनिमम छान असं उकळ येईल तोवर आपल्याला याला पाच मिनिटासाठी उकळून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. आता आप्पे बनवण्यासाठी घेऊया. दोन तास झाले, पीठ मस्त असं फर्मंट झालं आहे. आप्पे पात्र मी ठेवलं आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. हे बघा, असं मी तेल टाकून घेतलं आहे आणि थोडं थोडं करत आपल्याला हे आप्पे पॅनमध्ये हे बॅटर टाकत जायचं आहे. मस्त असं तेल पूर्ण हे आप्पे पॅनला लागून गेलं आहे आणि असं एक एक चमचे टाकायचे. टाकताना थोडं बॅटर कमीच टाका, कारण हे फुलून डबल तयार होतात म्हणून खूप फुलून तयार होतात हे. यामध्ये सोडा, इनो काहीच वापरलं नाही मी, तरी पण छान असे मस्त फुलून तयार होतात हे आप्पे. एकदा नक्की ही ट्राय करा या रेसिपीला, खूप छान चविष्ट बनून तयार होते. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी मस्त अशी ही रेसिपी. माझी व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन घंटीला पण नक्की दाबत चला, म्हणजे पुढच्या वेळेस मी काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. हे बघा, पूर्ण मी बॅटर टाकून घेतलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवली आहे. आता याला दोन ते तीन मिनिटासाठी आपण झाकून देऊया. दोन ते तीन मिनिटासाठी मी याला झाकून दिलं आहे. आता तीन मिनटं झाले. हे बघा, हे वरचं पूर्ण कोटेड सुकलं आहे. आता याला आपल्याला पालथं मारायचं आहे. मस्त फुलून तयार झालेत हे आप्पे, डबलचे फुगून तयार झालेत हे बघा. आणि चमचीने अशा आपल्याला यांना पालथं मारायचं आहे. सांभाळून पालथं मारून घ्या. मी पूर्ण सगळे असे हे आप्पे पालथे मारून घेतले. गॅसची फ्लेम लो केली, नाहीतर हाताला चटका लागेल. आता असे पूर्ण आप्पे पालथून झाल्यानंतर यामध्ये परत आपल्याला थोडं थोडं करत तेल टाकायचे, म्हणजे दोघं साईडने मस्त कुरकुरीत हे बनून तयार होतात आणि आतमध्ये मस्त असे सॉफ्ट बनून हे तयार होऊन जातात. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळे हे आप्पे पालथे मारून घेतलेले आहेत.
अशा पद्धतीने आता वरून परत आपल्याला एक एक पळी असं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त खालूनसुद्धा हे कुरकुरीत बनून तयार होतात. मग अशा पद्धतीने मी सगळं तेल टाकून घेतलं आहे. मुलांना टिफिनला द्यायलासुद्धा खूप परफेक्ट ही रेसिपी आहे. अशा पद्धतीने मी हे सगळं टाकून घेतलं आहे. परत दोन मिनिटासाठी झाकून देऊया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवूया. आपली चटणी पण छान अशी बनून तयार झाली. हे बघा, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आता या इथं पण आप्पे आपले बनून तयार झाले. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एक पीस दाखवला. वाव, दोघं साईडने मस्त असा कलर आला आहे. असे गोल्डन ब्राऊन कलर येईल तोवर आपल्याला यांना मस्त असे बनवून घ्यायचे. जास्त डार्क करू नका, नाहीतर हे जळले लागतील. असे गोल्डन सार करायला कलर आला तर लगेच गॅस बंद करा आणि यांना प्लेटमध्ये लावायला घेऊया. हे बघा, असे सगळे आप्पे मी बनवून घेतलेले आहेत. आता या इथं मी प्लेटमध्ये मस्त असं दही काढून घेतलं आहे. वरून थोडं लाल तिखट नाहीतर चाट मसाला टाका. मस्त असं हे मसाला दही बनवून तयार आहे. आणि त्यासोबत ही शेंगदाण्याची चटणी नवीनच रेसिपी आहे. खूप छान चविष्ट ही शेंगदाण्याची चटणी बनवून तयार होते. सिंपल पण चवीला भन्नाट अशी ही रेसिपी आहे. आता त्यासोबत हे गरमागरम आपले कुरकुरीत वरून आणि आतमधनं सॉफ्ट हे आप्पे बनवून तयार झालेत. मी प्लेटमध्ये पूर्ण ही प्लेट लावून घेते. हे बघा, किती छान गोल गोल दोघं साईडने मस्त असे हे कुरकुरीत बनून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक पीस तोडून दाखवते किती छान ही नाश्त्याची डिश आपली बनवून तयार झालेली. एक पीस मी तुम्हाला तोडून दाखवते, वरून किती कुरकुरीत आणि आतमधनं किती सॉफ्ट हे बनवून तयार झालेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. कलरसुद्धा किती परफेक्ट याचा आलेला आहे. वाव, किती छान ही आप्पे बनवून तयार झाले. चटणीसोबत खायला आपली डिश तयार आहे. व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब नक्की नक्की करा पण.